भाजपा ओबीसी मोर्चा उत्तर सोलापूर तालुका अध्यक्षपदी केदार तोडकरी यांची निवड करण्यात आली.
भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य शहाजी पवार तसंच भाजप सोलापूर ग्रामीण पूर्वचे जिल्हाध्यक्ष शशिकांत चव्हाण, उत्तर सोलापूर तालुका अध्यक्ष संभाजी दडे, इंद्रजित पवार, विनायक सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवड करण्यात आली. या सर्वांनी केदार तोडकरी यांचं अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. या निवडीनिमित्त युवराज पवार, योगेश गवळी, अविनाश शिरसाट, अमोल सुतार, सुहास भोसले, अमोल बोराडे, शेखर अतकरे, शेरा चौरे, विशाल होळकर, रणजित चव्हाण, प्रदीप नगरे तसंच तालुक्यातील प्रमुख पदाधिकारी आणि मान्यवरांची उपस्थिती होती. या सर्व मान्यवरांनी केदार तोडकरी यांच्या निवडीनिमित्त त्यांना शुभेच्छा देऊन त्यांचं अभिनंदन केलं. दरम्यान आपणावर दिलेली जबाबदारी आपण यशस्वीपणे पार पाडू अशी ग्वाही देत आपणावर पक्षानं दाखवलेला विश्वास सार्थ करून दाखवू अशी ग्वाही भाजप ओबीसी मोर्चा उत्तर सोलापूर तालुक्याचे नूतन अध्यक्ष केदार तोडकरी यांनी दिली.